Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बोरगाव मंजू पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या राष्ट्रीय महामार्गावर पैलवाडाजवळ अपघात. अकोला कुरणखेड काटेपूर्णापासून थोड्या अंतरावर असलेल्या पैलपाडा गावाच्या क्रॉसिंगजवळ आज दुपारी बारा ते एकच्या दरम्यान एका कारचा क्रमांक एम एच तीस ए ए शून्य चार शून्य शून्य अपघात झाला, ज्यामध्ये तीन जण जखमी झाले. त्यापैकी दोघे गंभीर जखमी आहेत. प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की ही कार अकोल्याहून मूर्तिजापूरला जात होती आणि दुसऱ्या वाहनाला वाचविण्याचा प्रयत्न करताना हा अपघात झाला. सर्व जखमींना टोल प्लाझाच्या रुग्णवाहिकेतून अकोल्याच्या सरकारी रुग्णालयात उपचारासाठी पाठविण्यात आले. जखमींना मदत करण्यासाठी वीर भगतसिंग आपत्कालीन आणि संशोधन बचाव पथक घटनास्थळी पोहोचले आणि जखमींना रुग्णालयात नेण्यास मदत केली. कुरणखेड काटेपूर्णा ते पैलपाडा येथे जाण्यासाठी लोक चुकीच्या बाजूने जातात, त्यामुळे येथे दररोज अपघात होत अस- असतात. भीती अशी आहे की एखाद्या दिवशी येथे मोठी दुर्घटना घडू शकते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.